नमस्कार मंडळी, Vivek Amdaskar Creation चॅनलच्या या नव्या भागात मी विवेक सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत ठाण्याला. ठाणा स्टेशनच्या जवळ सकाळी 4 ते एक 8 8:30पर्यंत एक बाजार भरतो, जिथे सगळी भाजी फळं ही होलसेलमध्ये मिळतात. तर आज आपण तो बाजार बघू, त्यात काय काय फळं येतात, काय काय भाज्या येतात ते आपण बघूया.
बोले पहिले बोले 150 वाले 1 किलो का.
कशी दिली केळी मग?
70 रुपये.
70 रुपये.
बरं.
आणि हे काय केवढा?
केवढा केवढा
हा कसा आहे?
अंडीला लागते, गणपतीला लागते.
हा हा, नाही तवशी आहेत ना ते?
हा, आम्ही काकरी बोलतो, तुम्ही
तवशी, मोठे याला तवशी बोलतो आम्ही.
काकरी शिबुराचे त्याला आम्ही तवसा.
हा बरोबर.
काय देऊ, वडीचा आळू दो, भाजीचा दे. टीव्हीला पाठवा आमचा फोटो येऊन दे इथं माझा तिचा नको.
<laughs> त्यांचा नाही, तुमचा घेऊया. ताई बघा जरा. हा,
माझे दिले.
सीताफळ ना कितीला आहे? कसे आहेत? कसं आहे? 150 रुपये किलो. सीताफळ बघा 150 रुपये किलो आहे.
गावठी आहे, गावठी.
गावठी सीताफळ आहे. आणि पेरू नाही असं नाही.
आमची फोटो दिले बरं, काकरी द्या.
केळी हे कसं आहे पेरू?
सफेद पेरू आहे, गावठी पेरू.
गावठी आहे. कसं आहे?
हे 100 रुपये किलो.
100 रुपये किलो आहे गावठी पेरू.
त्याच्यामध्ये काय का पेरू?
शेगलाची भाजी कशी? कशी?
50ला 4.
50ला 4. बघा 50ला 4 भाजी आहेत जुड्या.
मग कसे घ्यायचे?
तर असा हा बाजार भरलेला असतो पूर्ण. चला आता आपण पुढे जाऊया.
कसे दिलात काकडी?
काकड्या या द्या 60 रुपये किलो.
60 रुपये किलो.
ही 50ला.
गावठी आहेत,
ही 50ला हो गावठी.
गावठी आहेत. आणि भेंडी कशी दिली आहे ती?
भेंडी 50ला पाव.
50ला पाव.
या 50च्या दोन.
हे अळूवड्याचे ना?
आलूवराच्या 20 रुपयाला.
आणि शेगल्याची वाटी कशी? एक जोडी 20 रुपये. चालेल.
माझ्याकडे.
चिबूड आहेत ना? कसे?
120ला.
120ला एक. आणि काकड्या या ते तवसी आहेत ना?
हा, 120.
हे पण 120 रुपयाला एक.
120.
ठीक आहे.
कुठे थांबले? गेला नाही तो बाहेर कुठे? 20 3 20 बंद आहे, 40 6 झाले, ते प्रश्न आहे.
काय आहे? काय काय चिबूड कसं आहे तो? 150 रुपये. आणि ते काय चिबूडच आहेत ना?
टमाटे 60 रुपये.
गाबोळी ही भाजी करतात त्याची. कशी आहे ही?
100ला 3 जुडे.
100ला 3 जुडे आहे त्या. भाजी करतात त्याची गाबोळीची.
माझ्या जेवला.
हा, इकडे बघा, इकडे काकड्या आहेत. पपई आहे. पपई कशी?
80ला एक.
80ला एक पपई. मोठी साईज आहे बघा.
हा.
आणि ते चहाची पात आहे. ही कशी जुडी चहाची पात?
10ला एक.
10ला एक. बघा किती आहे. इथे भोपळे आहेत बघा, मोठे आहेत. साईज बघा भोपळ्यांची किती आहे ती. 20 का आधा पोळा. ये कैसा है?
वो भी 40 रुपए किलो है।
40 रुपये किलो. नहीं, पूछना चाहिए ना. ते ड्रॅगन फ्रूट आहेत.
100ला 3.
100ला 3 आहे ते ड्रॅगन फ्रूट. सुरून आहेत बघा. इथे गावठी भाजी आहे, इथे पालक आहे, इथे अळू आहे, ती लाल भाजी आहे तिकडे. ते शेगलाची भाजी आहे आणि शेपूची भाजी आहे. या काकी आहेत इथे, या विकायला बसले आहेत तिथे. ते चहाची पात आहे. कशी आहे जुडी? 30 रुपये जुडी आहे चहापत्ती. ती चहाची पात 30 रुपये जुडी आहे. तुमचं या काकी इथे दुकान विकायला आले आहेत. इथे ही 10ला 1, 10ला 1 आहे इथे, 20ला 3. आणि ही अळूवडीची पानं आहे तिथे. नारळ बघा, नारळ सध्या खूप महाग झाले आहेत. हे किती 40 वाले आहेत? 40 वाले नारळ, तरी हे खूप चांगले आहेत 40ला.
इथे आहे कोपिनेश्वर मंदिर आहे. कोपिनेश्वर मंदिराच्या बाहेरच हे काय बसतात दादा. हे कोणतं आहे? ओके, इथे जुकिनी आहे आणि ही पण जुकिनीच आहे. येलो पेपर आणि रेड पेपर आहे इथे. वेगळं आहे इथे, सगळ्या इंग्लिश भाज्या आहेत. ही ब्रोकोली आहे, हा निळा कोबी, निळा पर्पल. हे लॅट्यूज आहेत, लॅट्यूज. हे बघा लॅट्यूज आहेत. आणि इथे ही अळमी आहे. भरपूर मोठा बाजार आहे हा. गर्दी पण बघाल तुम्ही सकाळी. काय आहे?
कारांदे आहेत.
करांदे ना?
कसे आहेत?
हे बघा, हे करंदे आहेत.
60 रुपये
कसे? 60 रुपये पाव.
पाव.
60 रुपये पाव आहे.
50
हा.
50 पाव किलो करा बस.
हे बांबूचे कोंब आहे, त्याची पण भाजी करतात.
पाटेवाल्यांनी पाट्या निंबू मागल्या.
हे बघा, ही गावठी भेंडी आहे. ही घोसाळी आहे ती बघा इथे. हे बघा, ही लिंबू 10ला 5 आहेत.
10ला 5 आहे, 10ला 5 आहे.
ही कशी लिंबू? 10ला 3 आहे ती. ही 10ला 3 आहेत आणि ही 10ला 5 आहेत.
10ला 5, 10ला होलसेल पाय 200 रुपये 100.
इथे मेथीची भाजी आहे छोटी.
हा मेथी का भाजी, हा समुद्र मेथी.
होय, हे काका घेऊन बसले आहेत. कशी आहे काका मेथी भाजी?
20 का 15 16 है, 50 का 40 जोड़ी आएगा.
20चे 16.
हाँ, 20 का 15 16 है, 50 का 40 जोड़ी आएगा.
20चे 16 आहे.
इकडे गेल्यावर सगळी फळांची दुकानं आहेत. इथे गेल्यावर नारळ, नारळ बघा. दादा कसे नारळ? हा 60 रुपये नारळ आहे, 60 रुपये किलो. खरंच मोठं मार्केट आहे. तर बघा, हे जवळजवळ भाजी यांची संपत आली आहे सगळी. मेथीची भाजी आहे. किती वाजता चालू होतो बाजार? सकाळी
रात्री 2 वाजता,
2 वाजता चालू होतो. आणि किती वाजेपर्यंत असतो?
8:30 9 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत.
9 वाजेपर्यंत असतो.
9 वाजता साफसफाई करून मोकळं.
तुम्ही येता कुठून? इथेच की इथेच राहता?
आम्ही इथंच राहतो.
मग भाजी बाहेरून येते तुमची?
भाजी नारायणगाव, नाशिक.
अच्छा, नारायणगाववरून.
ते 50 रुपये, 100 रुपये.
वसईची, वसईची,
वसईची आहेत. कुठची आहे बोलला तुम्ही?
वसई, वसई, वसई विरार.
वसईवरून आणता. कशी आहेत?
30ला अर्धा, 50ला 1 किलो.
या पोलीस चौकीच्या समोरच काकांचं दुकान असतं.
12ही महिने वसईचा माल असतो ताजा, 12 महिने.
वसईची केळी असतात. हे बघा, तर नक्की या इथे केळी घ्यायला. अजून पण काय काय असतं तुम्ही आणता?
माझ्याकडे केळीची फुलं, हे केळीचे दंडू, हे औषधी आहेत.
हा, अच्छा, हा, औषधी आहेत बरोबर.
हा, हे आपलं स्टोनचं एकदम एक नंबर औषध.
स्टोन साठी
गवती चहा असतो.
कितना? 10 रुपया. 10ला 4 आहेत शेंगा.
ते आवळे आहेत. अरबी, हे कंदमूळ आहे अरबी. कसं आहे? 20 रुपयाला पाव किलो आहे. बाजार बघा कसा फुलला आहे पूर्ण एकदम भरपूर. ही अळूची पानं आहेत. कशी आहेत हे अळू?
20च्या 4, 20च्या 4.
20च्या 4 जोड्या. बघा एका एका 4 पानं आहेत. आणि ते हे काय झुकिनी 40 रुपये किलो.
हे 1 किलो 40. हा सांगा, 1 किलो 40 तिकडे जाऊ द्या. मुंबईला बोलतील एवढं स्वस्त आहे ना मग आमच्या. शेवग्याचा पाला 10 रुपये.
10 रुपये जोडी आहे बघा.
10 रुपये.
ही का कशी? 240 रुपये किलो, 60 रुपये पाव किलो आहे. इथे काहीतरी वेगळं आहे बघूया. तर रताळी आहेत. कशी रताळी? 30 रुपये अर्धा किलो. आणि ते काय आहे? हे काय?
ये बंडा है, बंडा.
बंदा कंदमूळ आहे. आणि ती अरबी आहे तिथे. ही अरबी आहे.
ये यूपी का बंडा है.
चुरून आहे.
बर्फा देऊ ना मोदीला माझी मला हे रोजच्या पोटा भरायचे.
भेंडी गाव
सांगपाचं फोटो काढून घे. सांगपा टॉन कर. ते लागते त्याला 20 त्याला लागते त्याला. तू पोटा भरायचे ना आपल्याला.
दोडकी आहे तिथे.
नको नको घे.
तर असं या बाजारात सगळं स्वस्त असतं, म्हणजे होलसेल मध्ये असतं सगळं. ही आंबाडीची भाजी आहे. कशी आहे?
ही येलाची चवली आहे, ही मेथी आहे.
हे काय आहे?
येलाची चवली.
चवळी. ही मेथी आहे.
ही हळदीचा पत्ता आहे.
हा, हे काय?
ही आबई आहे. आबई, आबईची शिंग.
अब्बाईची शेंग. ही भाजी करतात त्याची.
हा भाजी करताना 20 रुपयाला.
कशी आहे ही? 20 रुपयाला.
ही वाटाण्यान टाका, बटाट्यान टाका, कशात पण टाका तरी चालते.
हा, ही कशी आहे आंबाडी?
आंबाडी 20 10 आहे.
10 रुपये. 10 रुपये जोडी आहे.
आंबाची शिंग 20 ला घ्या. सगळे न्यायचा. 20 20.
तो फोन किया तो तुमको ढूंढ रहा है.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.